नमस्ते मुलांनो, My scholar point YouTube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला, आजच्या तासिकेमध्ये आपण जे सर्व सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असे गणिताचे काही उदाहरणं घेणार आहोत, ते खूप महत्त्वाचे आहेत. पहा, ती सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये त्या लेवलची उदाहरणं येतातच. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला आणि प्रत्येक गणित नीट समजावून घ्या आणि सराव जास्तीत जास्त करा, जेणेकरून तुमचे मार्क जाणार नाही. चला, पहिला प्रश्न बघा. ए आणि बी या भांड्यात अनुक्रमे 145 आणि 116 लिटर दूध आहे. दोन्हीमधील दूध बरोबर आहे. सारख्या वेळा मापता येईल अशा मोठ्यात मोठ्या डब्याचे घनफळ किती? दोन भांड्यामध्ये दूध दिलेले, एका भांड्यामध्ये 145 लिटर, दुसऱ्या भांड्यामध्ये 116 लिटर आणि दोन्ही भांड्यातलं दूध की कोणत्या मापाने मापता येईल अशा प्रकारचं जास्तीत जास्त मोठं भांडं आपल्याला घेता येईल, असं ज्यावेळेस प्रश्न विचारलेला असतो त्यावेळेस एक लक्षात घ्यायचं, त्याचा जास्तीत जास्त म्हटल्यानंतर मोठ्यात मोठा म्हटलं की मसावी काढायचा. मग 145 आणि 116चा आपण मसावी काढून घेऊ. 145 आणि 116. बघा, 29 ने भाग जाते बघा, 29 5 45, 29 चौक 16 दर्शे. म्हणजे पहा, याचा मसावी किती निघाला? 29. म्हणजे हे जे दूध आहे दोन्ही वेगवेगळ्या भांड्यामधलं 145 लिटर आणि 116 लिटर दूध आहे, ते 29 लिटर मापाच्या भांड्याने मोजता. पुढचं उदाहरण बघा. एका माणसाने 12 किलोमीटर दूर असलेल्या ठिकाणी जाण्यासाठी टॅक्सी भाड्याने घेतली. पहिल्या 2 किलोमीटर करता रुपये 25 भाडे आहे आणि नंतरच्या प्रत्येक किलोमीटर करता रुपये 10 भाडे आहे, तर त्याला एकूण किती भाडे द्यावे लागले? बघा, एका माणसाला 12 किलोमीटर दूर असणाऱ्या ठिकाणी जायचंय, परंतु त्याचा जो भाड्याचा दर आहे तो पहिल्या 2 किलोमीटरला 25 रुपये आणि राहिलेले जे किलोमीटर आहेत ते प्रत्येक किलोमीटरला 10 रुपये भाडे. मग त्याला एकूण किती भाडं द्यावं लागेल असं विचारलंय. मग एक लक्षात घ्यायचं, पहिल्या 2 किलोमीटरचे 25 रुपये झाले, म्हणजे टोटल किती किलोमीटर आहे पहा, 12 किलोमीटर आहे. 12 किलोमीटर मधले 2 गेले, राहिले किती? 10. मग पहिल्या 2 किलोमीटरला किती रुपये झाले? 25 रुपये. 2 किलोमीटरचे 25. आता राहिले किती किलोमीटर पुढं? राहिले किती किलोमीटर? तर राहिले बघा त्याच्या पुढं 10 किलोमीटर राहिलेले आहेत. म्हणजे पहा, आता त्याच्या पुढचे जे 10 किलोमीटर आहेत ते प्रत्येक किलोमीटरला 10 आहेत, म्हणजे 10 किलोमीटरचे किती होतील? 10 किलोमीटरला येतील बघा 10 गुणिले 10 म्हणजे 100 रुपये. म्हणजे पहिल्या 2 किलोमीटरसाठी 25 आणि राहिलेल्या 10 किलोमीटरसाठी 100. मग एकूण किती रुपये भाडं द्यावे लागेल? 100 अधिक 25 बरोबर 125 रुपये भाडे द्यावे लागेल. 12 किलोमीटर अंतर जाण्यासाठी त्या माणसाला 125 रुपये भाडं द्यावं लागेल. बघा, 243 गुणिले 3 गुणिले 2चा वर्ग गुणिले 5चा वर्ग गुणिले 0 गुणिले 4 या गुणाकाराची किंमत किती? पहा, या ठिकाणी 4 ठिकाणी गुणाकार दिलेला आहे. मुलं काय करतात, तुम्ही गणित नीट वाचत नाहीत आणि लगे उत्तर सोडवायला सुरुवात करतात. परंतु एक लक्षात घ्यायचं, कुठल्याही गुणाकारामध्ये जर 0 आला तर पूर्ण गुणाकाराची किंमत 0 होत असते. कोणत्याही संख्येला 0ने गुणले असता गुणाकार 0 होतो. म्हणजे या ठिकाणी पहा, प्रत्येक ठिकाणी 0 गुणाकाराचीच क्रिया आहे. गुणाकाराची क्रिया म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये 0 आलेला आहे. 0 न गुणल्यानंतर त्याचं उत्तर 0 येईल. याची क्रिया करत बसायची गरज नाही. चला यानंतर पुढचं उदाहरण बघा. एका माणसाने नगाला रुपये 4 या दराने 120 आंबे खरेदी केले. 20 आंबे सडलेले होते. त्याने बाकीचे आंबे 48ला 10 या दराने विकले, तर त्याचा नफा या तोटा किती? बघा, आंबे खरेदी केलेले ते 120 आंबे, तर नगाला 4 रुपये दराने खरेदी केले, म्हणजे एक आंबा 4 रुपयाला. असे किती आंबे खरेदी केले ते 120 आंबे. मग त्याची खरेदी किंमत किती होईल पहा, 120 गुणिले 4, 480 रुपये ही झाली त्याची खरेदी किंमत. आणि त्यातले बघा 120 आंबे घेतले, पण त्यातले 20 आंबे सडले. मग राहिले किती आंबे सडल्यानंतर? 120 मधून 20 गेले, उरले 100. म्हणजे 100 आंबे हे चांगले निघले पहा. आता ते त्यांनी विकलेले, कसे विकलेले 100 आंबे? तर 48ला 10, म्हणजे 10 आंबे 48ला, 10 आंबे 48ला, तर 100 आंबे किती पहा, कितीला विकले? 10 आंबे 48 रुपयाला विकलेले आहेत. मग 100 आंबे त्याच्याकडं, मग 100 आंबे किती रुपयाला विकले? बघा, 10चे 100 झाले, म्हणजे 10चे 10 पट झाले. मग 48चे सुद्धा 10 पट करायची किंवा तिरपा गुणाकार करून करायचा, म्हणजे किती रुपयाला होईल? 480 रुपयाला त्यांनी ते विकले. आता घेतले कितीला होते पहा, 480लाच घेतले होते. विकले कितीला? 480लाच विकले. तर 480 रुपयाला विकले. घेतले कितीला होते? 480ला. आणि विकले कितीला? 480ला. मग या व्यवहारात त्याला नफा झाला का तोटा झाला? तर नफा झाला नाही आणि तोटा झाला नाही. पुढचं उदाहरण बघा. दर साल दर शेकडा किती दराने रुपये 3650 चे सरळ व्याज 3 वर्षांनी 1314 होईल. पहा या ठिकाणी काय काय दिलेले पहा, किती दराने विचारले म्हणजे दर आपल्याला विचारलेला आहे आणि मुद्दल पण दिली 3650. 3 वर्षांनी म्हटलेले, 3 वर्षांनी म्हणजे 3 वर्षे मुदत झाली आणि एवढी होईल बा, सरळ व्याज इतकं होईल, म्हणजे व्याज पण दिलेले. आपल्याला काढायचं काय, मग दर काढायचा आहे. दरचं काय सूत्र आहे पहा, दर बरोबर पहा, आपण याच्या अगोदर पण बरेच जे आपले सरळ व्याजवरचे व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये आपण सरळ व्याज याच एका सूत्रावरून अनेक सूत्र बनवायला शिकलेलो आहे. तर मग आज हे दर या सूत्रामध्ये आपण किमती ठेवून दरची किंमत काढू. दर बरोबर 100 गुणिले व्याज भागिले मुद्दल गुणिले मुदत.
100 गुणिले व्याज किती पहा 1314. हा, पुढं मुद्दल 3650 गुणिले मुदत आहे 3 वर्ष. किमती मांडून घेतल्या. आता काटाकाटी करू. हे 0 कटला, हा 0 कटला. आता 5 नी भाग जाईल, 5 2 10, 5 7 35, 1 उरला, 5 3 15. 3 नी ह्याला भाग जातोय पहा, 3 1 3, 3 चौक 12, 1 उरला, 3 3 9, 2 उरले, 3 8 24. म्हणजे आलं वर किती झालं 438. आता 73 नी 438 ला भाग जाते का ते बघू आपण. 73 नी 438 ला भाग जाईल बघा, कितीचा भाग बसेल, एकक स्थानी 8 आले म्हणजे 6चा भाग बसेल. आपण या ठिकाणी बाजूला करून बघू. 73 गुणिले 6, 6 त्रिक 18 ला 8चा हातची आला 1, 6 7 42 आणि 43, बरोबर आहे. म्हणजे 73 नी 438 ला भाग दिल्यानंतर कितीचा भाग बसेल, 6चा भाग बसेल. मग वर राहिलं 2 गुणिले 6 बरोबर 12. म्हणजे दर किती आला, दर बरोबर 12. चला पुढचं उदाहरण बघा. 144.144 ला 12ने भागले असता भागाकार किती येईल. पहा, भागाकार करायला सोपा जातो, परंतु एक लक्षात घ्यायचं, कारण 12ने 12ला ह्याला 144 भागितलं तर 12 येईल आणि ह्याला भागितल्यानंतर सुद्धा 12 येणार आहे. परंतु दशांश तर पहा आपण सोडून घेऊ. कसं सोडून घेऊ पहा, 144.144 असं करून टाकू सरळ आणि ह्याने ह्याला भागायचं. 12ने भागितल्यानंतर बघा, 12ने ह्याला भागितलं तर 12 12 44, 12 येतो. पुन्हा दशांशला दशांश दशांश तसा येईल. परत 1 आला, 12ने 1ला भाग जात नाही, भाग शून्याचा. पुन्हा 4 आले, 14 झाले. मग किती झाले, 12ने 14ला भाग जातोय, 12 1 12, 2 उरले आणि 12 दोन्ही 24. म्हणजे याचं उत्तर येतंय 12.012. शेवटचं उदाहरण बघू. रुपये 5000 वरील दर साल 8% दराने 3.5 वर्षाचे सरळ व्याज व रुपये 4000 वरील 4.5% दराने 8 वर्षाचे सरळ व्याज यांमध्ये किती फरक आहे. पहा, रक्कम वेगळी दिलेली, दर वेगळा दिला, मुदत वेगळी दिली आणि दोन्हीच्या सरळ व्याजामधला फरक विचारला. मग आपण काय करू, दोन्हीचं सरळ व्याज काढून घेऊ आणि मग त्यातला फरक काढू. पहा, मुद्दल पहिल्यांदा किती होती बघा, पहिली मुद्दल 5000 रुपये, मुदत आहे 3.5 वर्ष, दर आहे 8. मग आपण सरळ व्याज काढून घेऊ. तर व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क भागिले 100. मुद्दल 5000 गुणिले दर 8 गुणिले काळ मुदत, मुदतचा आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं साध्या अपूर्णांकात रूपांतर करून घेऊ. बेत्रिक 6 आणि 1 7, 7/2 म्हणजे किती आलं? 7/2 भागिले 100. मग भागिले 100 करू आणि इथं गुणाकाराचं चिन्ह मांडू. हे 2 शून्य कटले, हे 2 शून्य कटले, बे एक बे 25 आले, 25 8 200, 200 गुणिले 7 बरोबर 1400 रुपये. हे झालं पहिल्या रकमेचं व्याज. आता नंतरची रक्कम दिलेली बघा किती दिलेली, मुद्दल 4000 रुपये मुद्दल. मुदत किती दिलेली? 8 वर्ष. दर किती दिलेला आहे? 4.5% दर. 4.5% दर याचा आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करून घेऊ, म्हणजे किती आलं? 9/2. आता याचं सूत्र मांडून घेऊ. व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क भागिले 100. म म्हणजे मुद्दल 4000 गुणिले क म्हणजे काळ 8 आणि दर दिलेला आहे, दर शेवटी मांडू आपण 9/2 भागिले 100. याच्यामध्ये गुणाकाराचं चिन्ह मांडू आणि परत काटाकटी करून घेऊ. बघा हे 2 शून्य कटले, हे 2 शून्य कटले, 4 1 4, सॉरी बे एक बे, बे चोक 8, किती झाले? 40 गुणिले 4 म्हणजे 160 गुणिले 9, 0 तसाच मांडला, 16 9 44, एक बघा 1440. मग याच्यामध्ये फरक कितीचा झाला? इथं आलं होतं 1400 व्याज, इथं आलं 1440 व्याज, म्हणजे याच्यामधला फरक झालेला आहे, फरक आहे 40 रुपये. पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात आणि प्रत्येक गणित नीट समजून घेतलं त्याबद्दल धन्यवाद. अशाच प्रकारचे व्हिडिओ आपले नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनल आहेत ते शेवटपर्यंत पाहत चला. प्रत्येक व्हिडिओ पहा आणि जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.